त्यातलीच एक आज आपल्यामध्ये आहे प्रिया फुके, माहेरची प्रिया खराबे. आता फुके म्हटल्याबरोबर तुमचं तुमचे कान नक्कीच टवकारले असतील. नागपुरातलं अतिशय प्रतिष्ठित घराणं आहे. आता असं म्हणायची वेळ येते की सो कॉल्ड प्रतिष्ठित म्हणावं की काय, कारण माझी प्रतिष्ठिताची व्याख्या ही आहे की ज्या घरामध्ये स्त्रीचा आदर केला जातो, लहान मुलांचा आदर केला जातो, त्यांना प्रेम दिलं जातं, ते घराणं म्हणजे प्रतिष्ठित घराणं. पण इथे उलटाच प्रकार आपल्याला पाहायला मिळतो. प्रियाचे मिस्टर संकेत हे रमेश फुकेंचे चिरंजीव आणि संकेत फुकेचं प्रियाशी जेव्हा लग्न झालं त्यावेळी ते आजारी होते, एका मोठ्या व्याधीनं ग्रस्त होते. ही गोष्ट मुलीपासनं लपवून ठेवल्या ठेवण्यात आली, मुलीच्या माहेरच्यांपासूनही लपवून ठेवण्यात आली. लग्नानंतर पंधरा ते वीस दिवसांनी प्रियाच्या लक्षात ही गोष्ट आली, परंतु मुलींना ॲडजस्ट करण्याची सवय असते, कारण एकदा लग्न झाल्यानंतर काही आपण करू शकत नाही आणि ठीक आहे बुवा, आजार आहे तो, आजारी माणसाला स्वीकारू नये असंही नाही आहे. इतपत मोठं मन नक्कीच प्रियाचं आणि तिच्या घरच्यांचं होतं, पण नक्कीच तिनं धुसफूस केली की मला का सांगितलं नाही वगैरे, पण तिनं स्वीकारलं. कालांतरानं तब्येत तिच्या नवऱ्याची बिघडत गेली, त्यांची सेवाही केली, दोन अपत्य झालीत त्यांना, जी मुलं आज सात आणि दहा वर्षांची आहेत. कालांतरानं संकेत फुकेंचा मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्यानंतर एक साधारण एक दीड वर्षामध्येच सासरच्या लोकांनी आपला ओरिजिनल स्वभाव म्हणावा की काय तो बाहेर त्यांचा निघाला. सुनेला त्रास देणं सुरू झालं आणि त्रास हा फिजिकल मानसिक तर होताच होता, पण मुख्य म्हणजे संकेत फुकेनं जाण्याच्या पूर्वी, कारण त्याच्या आजारामुळे त्याला ही चाहूल लागली होती की आपलं आयुष्य फार काही नाही, त्यामुळे त्यांना आपल्या पत्नीचा आणि आपल्या मुलांच्या उदरनिर्वाहाची बऱ्यापैकी व्यवस्था करून ठेवली होती. परंतु इथे गंमत अशी आहे, वेदनेनं हे सांगावं सांगावं लागतं आहे की हिच्या नवऱ्यानी जो पैसा बँकेमध्ये किंवा वेगवेगळ्या शेअर्समध्ये म्हणा, एल I सीमध्ये जमा करून ठेवला होता किंवा त्या एल I सीवर नॉमिनी म्हणून पत्नीचं नाव होतं, असा सगळा व्यवहार घरातल्या लोकांनी, म्हणजे रमेश फुके असेल, आपले आमदार साहेब फुके साहेब असतील, घरात सासूबाई आहेत, या सगळ्यांनी मिळून तो सगळा पैसा हिचा स्वतःच्या खात्यात वळवला, हिला काहीतरी किडूक मिळूक दिलं. म्हणजे कोटी रुपयाचे जे पैसे होते, दोन कोटी चार कोटी, याच्यातले काही लाख रुपये हिला दिले सुनेला आणि बाकी हिची बोळवण केली. तो पूर्ण पैसा स्वतःच्या खात्यामध्ये, म्हणजे बँकांमध्ये असलेला पैसा प्रिया माझ्यापेक्षा जास्त डिटेल सांगू शकेल, पण माझ्या माहितीप्रमाणे युनियन बँक, कोटक बँक अशा बँकांमध्ये असलेला पैसा सगळा वळता केला. आणि एक दिवस म्हणजे सगळ्यात भयंकर असं आहे की एक दिवस भांडण होता होता हिला रात्री दहा साडेदहा वाजता त्यांच्या रामनगर हिलटॉपच्या घरातून बाहेर काढण्यात आलं, छोट्या छोट्या दोन मुलांसह. म्हणजे हे सांगताना सुद्धा माझ्यासारख्या सत्तरीकडे वाटचाल करणाऱ्या बाईच्या अंगावर आजही काटा येतो की आपण कसं यांना सुशिक्षित म्हणायचं आणि अशा छोट्या छोट्या निष्पाप मुलांसह मुलांसह आपल्या घरातल्याच सुनेला अंगावरच्या वस्त्रानिशी घराच्या बाहेर काढायचं, ह्याला काय म्हणायचं आणि का? अरे तुमच्याच मुलाची ती पत्नी आहे, मुलगा गेला म्हणून काय झालं, पण मुलगा गेला तरी मुलाच्या माघारी त्याची दोन दोन लहान मुलं आहेत, त्या मुलांचंही तुम्हाला काही वाटलं नाही. ज्या लहान बापाविना वाढणाऱ्या मुलांचा तुम्ही आधार व्हायला पाहिजे, असं म्हणतात की त्यांना एक सामाजिक अंग सुद्धा आहे. म्हणजे त्यांच्या घराण्याबद्दल असं बोललं जातं की ते आमदार असलेला माणूस तर लोकांना मदत करणारा असेलच, पण लोकांना मदत करण्याच्या पूर्वी तुम्ही तुमच्या बाळांना बघा ना, नातवांना बघा, सुनेला बघा. हे सगळं न करता लोकांची मदत करत असाल तर माझ्यासारखीला असं वाटतं मग ती समाजसेवा न केलेली बरी. स्वतःच्या मुलीला, सुनेला घराच्या बाहेर काढणं, तरुण पोरगी, आजची आजचा काळ कसा आहे तुम्हाला माहिती आहे, धव दिवसा धव ढवळ्या आपल्या मुली आज सुरक्षित नाहीत, तर तुम्ही रात्री दहा अकरा वाजता स्वतःची सून घरातून बाहेर काढता, छोट्या छोट्या मुलांसह, तिची सगळी इस्टेट हडप करता, तिला बेघर करता आणि या मुलीला हिच्या लहानपणा म्हणजे वडील सुद्धा तिचे लहानपणी वारलेले आहे, भाऊ नाही आहे. या मुलीच्या आईचं वय सुद्धा माझ्या वयाच्या बरोबरीचं आहे. ती सत्तरीमध्ये आलेली बाई स्वतःचा संसार पाहिल, स्वतःचं वृद्धा वृद्धापाळ काळ पाहिल की या मुलीला सांभाळेल आणि हिच्या या दोन गोंडस पोरांना सांभाळेल. त्यांचे शिक्षण करत असताना त्यांची शालेय ती काय फी सुद्धा या लोकांनी, फुके लोकांनी भरलेली नव्हती. तिला असं सांगण्यात आलं होतं की एवढ्या चांगल्या शाळेची फी आम्ही भरू शकत नाही. फुकेंच्या फॅमिलीतल्या पुरुषांचं हे वाक्य आहे की सेंट्रल पॉइंटमधलं शिकत असलेल्या मुलांची फी आम्ही भरू शकत नाही, तू या मुलांना कॉर्पोरेशनच्या शाळेमध्ये टाक. काही हरकत नाही, कॉर्पोरेशनच्या शाळेत शिकवायलाही काही हरकत नाही, पण सेंट्रल पॉइंटमधून काढून कॉर्पोरेशनच्या शाळेत का? तुमचे बाकीचे नातवंड कॉर्पोरेशनच्या शाळेत जर शिकवत असाल तर जरूर या मुलांनी कॉर्पोरेशनच्या शाळेत शिकावं, काही हरकत नाही. पण तुला या मुला म्हणजे त्यांना या मुलांची फी द्यायची नाही म्हणून मग मृत मुलाच्या मुलांना कुठल्या तरी साधारण शाळेमधून शिक्षण घ्यायला लावायचं, बाकीचे नातवंड कारनं फिरतील. आता फुकेंच्या घरात किती मोठमोठ्या गाड्या आहे माझ्यापेक्षा तुम्हा पत्रकार मित्रांना चांगलं माहिती असेल. आणि या मुलांनी व्हॅननी जायचं, रिक्षाने जायचं, कधी बसनी जायचं, कधी आईनं सोडून जायचं, हे कशासाठी? इतक्या लहान मुलांवर अन्याय करणाऱ्या लोकांना आपण काय म्हणू? तिची पोटगी दिलेली नाही, काही काहीच नाही. उलट आता म्हणजे हिने जो पोलीस स्टेशनला एफ आय आर केलेला आहे, तक्रार घेऊन ही जेव्हा गेली पोलीस स्टेशनला त्यावेळी पोलिसांनी सुद्धा ॲज युज्युअल, आपल्याकडले पोलीस तर आपल्याला माहितीच आहे ते कुणाच्या मनाने चालणारे आहेत, त्यांनी हिची तक्रार घ्यायला सुद्धा प्रचंड विलंब लावला आणि सतत अर्धवट वाक्यांची उत्तरं देणं, अर्धवट उत्तरं देणं, टाळाटाळ करणं हे सारखं सुरू आहे. अजूनही या पोरीला न्याय मिळालेला नाही.
जास्तीची संपत्ती मागण्यात येत आहे, अशा पद्धतीचा काही चर्चा आहे, काय खरं काय?
जास्तीची संपत्ती मी कधीच मागितलेली नाही. जो आमच्या हक्काचा आहे तोच आम्ही त्यांना नेहमी मागितलेला आहे आणि मी मागितला पण नव्हता. मी जेव्हा मला हे सगळं करताना दिसले ते की प्रॉपर्टी त्यांच्या नावाने करताय, मला न सांगता प्रॉपर्टी विकल्या जात आहे, सगळे बँक अकाउंटमधले पैसे नील झाले. मी कधीच कोणत्या बँकेत गेलेली नाही. मी जेव्हा जेव्हा बँकेत पोहोचली तेव्हा मला कळलं की सगळे अकाउंट नील आहे आणि फ्रीज करून टाकले. अक्षरशः मी कोटक बँकमध्ये गेली, तिथे माझ्या नवऱ्याचं शेअर्सचं अकाउंट होतं. ते शेअर्सचं अकाउंट आणि बँक अकाउंट जे होतं, मला कोटकवाल्यांनी स्पष्टपणे हे सांगितलं की त्यांचं अकाउंट इथे नाही, जेव्हा की त्याचे सगळे डिटेल्स माझ्याजवळ होते. मी म्हटलं असं कसं म्हणताय तुम्ही? इवन युनि युनियन बँक जी गोकुलपेठची आहे तिथनं साडेतीन कोटी, आपण एक लाख रुपये काढायला गेलं तर आधार कार्ड मागतात, तुम्ही एका दिवसात साडेतीन कोटी कसं काय काढू शकता? कोणाच्या परमिशननी? माझ्या सहीनी? मी कोणत्याच चेकवर साईन नाही केलं आहे. आणि तसंही फुके फॅमिलीमध्ये बॅकडेटमध्ये करायची सवयच आहे, तर ते बॅकडेटमध्ये करून त्यांनी जे काही केलं आहे मला काहीच कल्पना नाही त्याची. पण इतके पैसे एकसाथ काढणं आणि उशिरा समोर येण्याचं कारण हे की मला इतकं पहिले परिणय दादांनी मला हे म्हटलं की माझं इलेक्शन होऊ दे, माझं पहिले इलेक्शन होऊ दे, त्याच्यानंतर आपण बोलू, त्याच्यानंतर आपण करू.
हॅलो. हां, हो हो बोल. झाला आहे विषय झाला आहे, हो.
आतापर्यंत मला त्यांनी नुसतं आश्वासन दिले, मला बलात्काराच्या धमक्या दिल्या.
बोलतो मग. हो हो, बोलतो बोलतो.
माझ्या मागे आताही मी इथे येत असताना सुद्धा माझ्या मागे एक गाडी होती. मी कुठेही जात असली तरी माझ्या मागे पाठलाग करणारे, माझ्या आईच्या घराखाली गुंडे पाठवतात. म्हणजे अशा सगळ्या गोष्टी करता ह्या सगळ्या घाबरली मी. मी, माझे मुलं, माझी आई, आम्ही चौघच जण असतो. आम्ही घाबरलो. आम्हाला इतकं प्रेशराईज केलं की तू तोंड उघडलं तर बघ. आरोप हा आहे की मी कुठल्याही पेपर्सवर साईन केलेले नाही. मी कुठल्याही चेक, फक्त मी एक चेकवर साईन केलं, तेही परिणय दादाने मला जबरदस्ती माझ्याकडनं साईन करून घेतले. आणि त्याच्यानंतरही संख्येचे जितकेही ए टी एम कार्ड्स होते, डायरी होते, जे पर्सनल आपण लिहितो, सगळे सगळे जितकेही चेकबुक्स होते ते सगळे माझ्याकडनं जबरदस्ती, माझे दागिनेसुद्धा सगळे जबरदस्ती हिसकले गेले. त्या एका रूममध्ये, बाबांच्या रूममध्ये बसून आमच्याकडनं ते सगळे घेतले गेले आणि यांनी मला न सांगता हे सगळे कारभार केले. जेव्हा मला हे कळलं जेव्हा मला हे कळलं त्याच्यानंतर सहा महिन्याचा असेल मला प्रेशराईज करत होते ना दादा. आणि पहिली गोष्ट तर मी जेव्हा एफ आय आर करायला गेली तर माझी एफ आय आर घेतलीच नाही. मी दोन तीनदा, मी चारदा ऑलरेडी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आलेली आहे, सरांशी बोललेली आहे. माझं सी पी सरांशी बोलणं झालेलं होतं. माझं देवेंद्र दादा फडणवीस यांच्याशी मी दोनदा भेटली पर्सनली की दादा मला काही मदत करा. मी सगळ्या मोठ्या लोकांना भेटून चुकली आहे, मी सगळ्यांशी बोलून चुकली आहे, पण माझ्यासोबत समोर येऊन उभं राहायला, त्यांना म्हणायला, मी तर माझ्या हक्काचंच मागते, माझ्या मुलांसाठी मागते, तर आम्हाला आमच्या हक्काचं द्यायला त्यांना तक्रार काय, त्यांना प्रॉब्लेम काय? आणि फक्त मला एकच जण मिळालं, अरुणाताई मला मिळाल्या. त्यांनी म्हटलं की काही झालं तरी प्रिया, मी तुझ्या फेवरमध्ये उभी राहते, मी समोर येते. म्हणून मी इथे आज बसली आहे. आणि आतापर्यंत जितकंही सगळं आणलं, सगळे प्रेशर करत गेले माझ्यावर. माझ्या माझ्या सासूबाईंनी, माझ्या लहान बहिणीकडे, माझ्या मोठ्या बहिणीकडे, जितकेही आमचे नातेवाईक आहेत, मला फार मोजके नातेवाईक आहेत, सगळ्यांकडे फोन करून, आता कुठली पण मुलगी, यंग मुलगी घराबाहेर जेव्हा असं तुम्ही आम्ही आम्हाला काढता, त्याच्यानंतर तिच्या कॅरेक्टरवर बोललं जातं. सर्वात पहिले तर तुम्ही त्याच्या कॅरेक्टरवर बोलता आणि सिंगल मदर आहे तर आणखीनच बोलाल. तर पहिले माझ्या कॅरेक्टरवर बोलल्या गेले, माझ्या कॅरेक्टरवर लोकांना पैसे दिले गेले, दहा दहा लाख रुपये वाटले की हिच्या विरुद्ध आम्हाला काहीतरी द्या. त्यांना काही भेटलं नाही तर माझ्यावर आता असे हे की ही जबरदस्ती पैसा मागते, इतका जितका तिचा हक्क पण नाही आहे. मी माझ्या हक्काच्या पैशाशिवाय एक रुपयासुद्धा त्यांना मागितलेला नाही आहे.
पण सध्याचा जर वेळ बघितला तर आता निवडणुकीचा वेळ आहे.
हम्म, हम्म,
अ, तुमचे अ, जे दीर आहेत ते पार्टीला बिलोंग करतात, परिणय परिणय दादा डॅमेज कंट्रोलसाठी असं त्यांच्याकडून हे होऊ शकते की आमचं आम- आमच्यावर अ, जबरदस्ती हा प्रेशर टाकण्याचा हा प्रयत्न तुम्ही या वेळेस करत आहात.
हम्म. यावेळेस याच्यासाठी करते दादा, कारण आता माझी परिस्थिती खूपच खालवलेली आहे.
आता काय स्टेटस आहे तुमच्या परिवारात?
आता काहीच नाही करत आहे, मी घरी बसली आहे. माझे दोन मुलं, आम्ही आईच्या रिटायरमेंटच्या पैशांवर जगतोय. मी किती दिवस जगणार?
एकच मिनिट मी व्यत्यय करते. जी माणसं आता हिने काय म्हटलं की बलात्काराची धमकी देते, ती मुलगी कशी हिंमत करेल सर? आणि पैशांसाठी खोटं कसं बोलेल? कॅरेक्टर तर ठीक, म्हणजे कॅरेक्टरवर बोलल्याच्याही अजून पलीकडली गोष्ट की तू जर तक्रार केली तर आम्ही बलात्कार करू किंवा आम्ही बलात्कार करायला माणसं पाठवू.
ही धमकी कोणी दिली तुम्हाला?
ही धमकी मला पूर्ण फुके परिवाराने दिली आहे, मोठ्यांपासून लहानांपर्यंत आत्ताही देतात.
आता देतात.
त्यांचं असं म्हणणं आहे की संपत्ती हा फार मोठा वाद नाही आहे, काही वेगळंच काहीतरी आहे. म्हणजे संपत्ती द्यायला काय आहे, म्हणजे त्यांच्या
संपत्ती द्यायला काही प्रॉब्लेम नाही, तर मग तुम्ही द्यायला उशीर का करताय आणि तुम्ही देत का नाही आहे?
कॉर्पोरेशनच्या शाळेत का टाकतो म्हणतो?
का बरं? माझ्या नवऱ्याची गाडी असून सुद्धा माझी मुलं स्कूल बसनी का जातात? माझ्या घरचे नोकर फॉर्च्युनरनी ड्रायव्हरसोबत माझ्यासमोर शान मारत जातात. तुम्हाला ते चालतं? तुम्हाला त्यांचे मुलं संकेतची ज्याची स्वतःची कंपनी आहे तिथे तुम्ही ते मेन बॉस चेअरवर बसून मला सांगतात, माझ्यासाठी बॉडीगार्ड्स लावतात की मी घरात नाही आली पाहिजे. ज्या दिवशीपासून मला घराबाहेर हकललं त्या दिवशीपासून मी त्या घरात पायसुद्धा ठेवलेला नाही आहे. घराचे, माझ्या लॉकरचे, सगळ्याचे लॉक तोडून सुद्धा त्यांनी चोरी केलेली आहे.
संकेतच्या मृत्यूनंतर हा प्रसंग तुमच्या सोबत अ, किती दिवसांनी झाला? म्हणजे हा जो व्यवहार तुमच्यासोबत छळ झाला आणि बाकीचा, आणि तुम्हाला कधी ते कळलं?
हां. दादा, संकेत गेल्याच्या एक महिन्यानंतर यांनी सुरू करून दिलं होतं प्रॉपर्टी.
तुम्हाला काहीच?
मला काहीच, मी एक महिन्यामध्ये मी काय माझ्या डोक्यात राहील.
अच्छा, ओके ओके येस yes I
हां, म्हणजे मी माझ्या मुलांचं बघू, स्वतःचं बघू की काय सगळं होऊन राहिलंय ते बघू. मला आणि आतापर्यंत मला यांनी सगळ्या गोष्टीपासून दूर ठेवलेलं होतं. मला कधीच फ्रंट फेसवर येऊन कधीच नाही बोललं.
बिफोर कसं होतं तुमचं?
आधी सगळं चांगलंच होतं.
अच्छा.
फक्त संकेतचं असं होतं की त्यांना ती एक गोष्ट हर्ट होती की बा मी हिला धोका देऊन लग्न केलेलं आहे, तर ती कुठे ना कुठे मी एक आवाज उचलला होता की का खोटं बोलून लग्न केलं होतं तुम्ही. फक्त ते तेव्हाचं होतं. मग आता असं केल्यानंतर तुम्ही मला वारंवार त्याच गोष्टीसाठी त्याच गोष्टीसाठी कसं बोलू शकता? मी तर ॲडजस्ट केलंच ना, मी ॲडजस्ट केलं. चला ठीक आहे, मिडल क्लास फॅमिलीची मुलगी आहे मी. मी तर तुमच्या घरात नाही आली सरळ माझ्यासोबत लग्न करा म्हणून. मी तीनदा नाही म्हटल्यावर चौथ्यांदा तुम्ही माझ्या घरी सरळ आले निरोप घेऊन की नाही आम्हाला तुमच्याशी तुझ्याशीच लग्न करायचं आहे. मग जेव्हा सगळ्या गोष्टी एक्सेप्ट करून तुम्ही माझ्यासोबत लग्न केलं तर मग आता तुम्हाला काय प्रॉब्लेम? दोन मुलं झाले, आतापर्यंत मी लाडकी सून होती आणि आता एकदम मला हे कुठली पण आहे आजी जेवायचं ताट रस्त्यावर फेकते का? माझ्या मुलांचं जेवायचं ताट रस्त्यावर फेकलं गेलंय, आमचे कपडे रस्त्यावर फेकले गेले. माझं आम्ही एका ड्रेसवर घराबाहेर निघालोय रात्री साडेदहाला. मी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सुद्धा माझी कंप्लेंट घेतली नाही. चारदा गेल्यानंतर माझी कंप्लेंट घेतली आहे.
हे फेब्रुवारी
तर त्यांनी मी बुटीक सुरू करणार होती मी बुटीक सुरू करणार होती तर मला त्यांनी फक्त पाच लाख रुपये दिले, जे बुटीकच्या स्टार्टिंगला संपले. म्हणजे जे ॲडव्हान्स देतो आपण रेंटमध्ये मला त्यांनी घ्यायला लावलं, जेव्हा की आमची ऑलरेडी प्रॉपर्टी आहे, इतके दुकानं आहेत, इतकी जागा आहे, ते सगळं सोडून मला त्यांनी रेंटवर घ्यायला लावलं. तर मी ते तिथे रेंटसाठी जेव्हा मी ॲडव्हान्स दिला त्याच्यामध्येच ते पैसे संपले. बस मला पाच लाख रुपये दिले, त्याच्यानंतर मला पैसे दिलेले नाही.
या.
तुम्ही जसं म्हणताय की सुरुवातीला तुमचं वैवाहिक जीवन फार छान होतं आणि अ, मिस्टरांचं निधन झाल्यावर महिन्याभरातच हे सगळं झालं.
हं. हो.
सडनली हे सगळं जे झालं हे फक्त पैशासाठी होत आहे का तुमच्यासोबत?
हे असं असं आहे ते ताई की मी जेव्हा आपण माझ्यासमोर या सगळ्या गोष्टी समोर आल्या, समोर आल्यानंतर मी प्रश्न केला त्यांना की.
बाबा असं का करताय तुम्ही, म्हणजे मला न सांगता या सगळ्या गोष्टी, जेव्हा की आमच्याकडे प्रथा आहे की लेडीज जास्त बोलत नाही, ते परिणीला वहिनीला हक्क दिलेला आहे की ती माझ्या याच्यामध्ये बोलेल, पण बाकी कधीच कोणी बोलत नव्हतं. तर मी कधी बोललीच नाही. पण मला जेव्हा दिसलं की मला न विचारता हे सगळं कारभार होऊन राहिलंय, तर मी विचारल्याबरोबर तू होते कोण म्हणे विचारणारी, असं म्हणत त्यांना राग आला.
हं.
त्यांनी मला म्हटलं की तुझं न लाता मारून या घराच्या बाहेर काढेल म्हणे, की तू आम्हाला विचारलं म्हणून. मला असे अपशब्द बोलायचे नाहीत, पण याच्यापेक्षा खूप घाणेरड्या पद्धतीने की तू संकेत सोबत झोपली म्हणून हे दोन मुलं आहे का म्हणे तुझे हे. आणि मी तुम्हाला एक रेकॉर्डिंग ऐकवते, ती ऐकून घ्या तुम्ही, तुम्हाला कळून जाईल कुठला वकील, कुठला जज, कोण तुला मदत करतं.
म्हणजे अशा धमक्या दिल्या म्हणजे आमच्यासारख्यांना इनडायरेक्टली या धमक्याच आहेत. आम्ही मुलींना मदत नाही करायची.
म्हणजे.
तुला माहित नाही, अजिबात माहित नाही बरं.
काय
तुला माहीतच नाही.
हे कोण आहे? हे कोण आहे
रमेश फुके.
सासरे.
सासरे म्हणजे हिचे.
तुला माहित नाही आहे, अजिबात माहित नाही बरं.
हा. काय
तुला माहीतच नाही मी किती क्रूर वर्मा आहे तुला माहीतच नाही.
काय काय समजलं नाही मला.
मी क्रूर वर्मा आहे.
असेल ना, तर मला काय करायचं त्याच्याशी?
नाही तर तुला फेस करावं लागेल ना ते. क्रूर वर्मा कोणता वकील कोणता कायदा तो काढा येते मी पाहतो ना मग. ओपन चॅलेंज आहे माझा तुला.
ते तर नेहमीच करतो.
हो, ओपन चॅलेंज. कोणी तुझा मान फोन नाही काढून दाखवणार तर मला नाव
हम्म.
हे बाय, तुला एक सांगून देतो, मी रमेश फुके आहे बरं.
हम्म. हम्म.
हा, तुझ्या सारे तुझ्यासारखी मी पाहिले पन्नास.
पाहिलं असेल, बिलकुल पाहिलं असेल.
हा. हा.
तुमच्या मुलाची बायको आहे मी आणि
होता गेला मुलगा तर तू पण तुला माहित नाही रमेश फुके कोण व्हायचा.
तुमच्या मुलाची बायको आहे मी.
उभ्या उभ्या मी खतम करून टाकतो माणसं.
मला मारू नका तुम्ही.
हा, मला काहीच तकलीफ नाही आहे.
मारा बिलकुल, मलाही मारा, माझ्या मुलांनाही मारा.
मला तुझ्या मुलाला तुझ्या मुलाला तुझ्या मुलाला मी तर सांभाळी, माझा नातू आहे तो, माझा नातू आहे तो.
तसंही तर तुम्ही धमकी दिलीच आहे. तसंही तसंही तर तसंही तर धमकी दिली आहे ना तुम्ही मारून टाकेल म्हणून. हो ना तर,
तुझ्यासारखे शंभर मारू शकतो मी, माझ्या नातवाला हे नाही करू शकत मी.
हो ना.
तुला तू काय गोष्ट बोललाय?
मी काय गोष्ट करते? मी काहीच बोलत नाही
हा, तुला काहीच माहित नाही माझी हिस्ट्री.
मला ऐकायची पण नाही.
नाही नाही, तुझी हिस्ट्रीच नाही माहित तुला.
हं.
नाही तू उभ्या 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 लंबे करतो मी, सांगून देतो तुला वार्निंग.
काय उभे उभे
तू नाही, तू माझी तू माझी हिस्ट्री माहीत करून घे.
तशी दिली आहे तुम्ही, तसंही दिली आहे, तसे तसंही दिली आहे,
तू माझी हिस्ट्री माहीत करून घे म्हणजे मग तुला हा.
तसंही दिली आहे तुम्ही धमकी मारून टाकेल मला.
बघा, म्हणजे लढाई हिची किती भयंकर माणसाशी आहे. ती व्यक्ती स्वतः मान्य करते की मी क्रूर कर्म आहे, धमकी देतो, जज कोणीच नाही, पोलीस कोणीच नाही. म्हणजे याच प्रेस कॉन्फरन्समध्ये मी एक गोष्ट आताच सांगून ठेवते, उद्या जाऊन जर का माझं काही कमी जास्त झालं तर याला जबाबदार कोण आहे हे आजच तुम्हा सगळ्यांना लक्षात आलेलं असेल. म्हणून तिला एवढ्या दिवस लागले तुमच्यापर्यंत पोचायला.
हे ना नातवांच्या कस्टडीसाठी तर काही भांडण तर नाही आहे काही?
नातवाची कस्टडी पाहिजे त्यांना असं त्यांच्या बोलण्यातनं जाणवतंय.
त्यांना पाहिजे.
नातवांची कस्टडी पाहिजे असती तर त्यांना नातू जर इतके प्रिय असते तर नातवांच्या प्रत्येक छोटी छोटी गोष्ट किंवा कुठली काही गरज असली ती आजोबांना माहीत असते ना.
हां.
तर त्यांच्या त्या गोष्टींकडे लक्षच नाही आहे. त्यांना फक्त संकेतशी रिलेटेड जितकीही प्रॉपर्टी आहे त्यांना त्याच्याशीच घेणं देणं आहे. जर त्यांना नातवांचं असतं तर नातवांचं त्यांनी सगळं पूर्ण केलं असतं. दहा महिन्यांपासून त्यांनी मुलांचं काहीही केलेलं नाही आहे. ते कस्टडीची जी केस सुरू आहे माझी, त्याच्यामध्ये कोर्टात विचारलं त्यांना की तुम्ही मुलांसाठी आतापर्यंत काय केलं, तर तेव्हा मी त्यांना सांगितलं की मला माझ्याजवळ मुलांची फीस भरायला सुद्धा पैसे नाही आहे. तेव्हा जाऊन ते लाजेपायी दुसऱ्या दिवशी जी माझी एका पंधरा दिवसांनी की काहीतरी डेट होती, तर तेव्हा त्यांनी जाऊन पटकन मुलांच्या शाळेची फीस भरली. कारण कारण त्यांच्याजवळ ऑप्शनच नव्हतं, म्हणून त्यांनी ती मुलांची फीस भरली.
नाही, पण आता जो संवाद झाला तुमच्या दोघांचा,
वकिली करावं, त्याच्यातही ते आम्हाला धमकी देतात. माझ्या मैत्रिणींना, माझ्या लोकांना फोन करून हिच्याबद्दल प्रूफ द्या, हिच्याबद्दल प्रूफ द्या. काय प्रूफ देणार तुम्ही? म्हणजे कोणाही सोबत बोलली, कोणाही सोबत झालं, हिच्यासोबत याचं लफडं आहे, तिच्यासोबत त्याचं, अरे हे काय आहे?
बरं, या प्रेस कॉन्फरन्समध्ये विषय समजला, तर नेमकं मागणी काय आहे तुझी ते?
मला तू तुमची सांग.
माझी मागणी अशी आहे की हे सगळं जे होऊन राहिलं आहे, मला माझा हक्क मला मिळावा, कारण मला त्याच्यासाठीच मी आज इथे उभी आहे. ही गोष्ट ती त्यांनी मला अशी धमकी दिली आहे की तुझी केस वीस वर्ष समोर जाऊ देणार नाही, आणि हे मी बघून राहिली आहे. माझी केस सुरू होऊन एक सव्वा वर्ष झालेलं आहे, एक वर्ष तर झालेलंच आहे ऑलमोस्ट. तर एक वर्ष होऊन राहिलंय, माझी केस समोरच नाही चालली आहे. जे त्यांनी बोलून दाखवलं ते होत आहे. ते.